शुभ सकाळ मित्रांनो, आज आपण जाणार आहे शिंदोळा या किल्ल्यावर आणि शिंदोळा किल्ल्यावर आपण मी पूर्ण एक्सप्लोअर करणार आहे. आधी वंदन माझ्या शिवरायाला, जय शिवाजी, जय भवानी. मिळूया शिंदोळा किल्ल्याच्या पायथ्याला. मित्रांनो, आता आपण आलो शिंदोळा या किल्ल्याच्या पायथ्या. तिथं आम्ही गाडी लावली आहे आणि इथंपर्यंत आलो चालत चालत. अजून एक तास लागणार आहे वर. आणि ते जे आहे ती मागं डोंगर दिसतंय तिकडचं, ते ते आहे हरिश्चंद्रगडची रेंज आहे ती. ते जे आहे ते निमगिरी किल्ला आहे, तो hadsar किल्ला आहे. आणि हे जे आहे ते धरण आहे. आणि आपल्या इथं मित्र मिळाला आहे आणि त्यांचं नाव आहे जीवन. आणि आता ह्यांची भेट करून आता आपण वर जाणार आहे. मिळूया मधल्या भागात. तर मित्रांनो, आता आपल्याला शिंदोळा हा किल्ला नजरेच्या टप्प्यात दिसायला लागला आहे. आता आपण चाललो शिंदोळा या किल्ल्याच्या मार्ग. एवढा तर एक किल्ला असतो. आता आपण शिंदोळा हा किल्ला बऱ्यापैकी चढला आहे, अजून आपल्याला एवढं चढायचं आहे. मिळूया ते असं वॉटरफॉल सारखं थोडे टिपके पडतात. मित्रांनो, आता आपण आलो इथून चढत चढत. ही वाट कुठे गेली? पण आपल्याला हे माहिती आहे की आपल्याला तिथं जायचंय. हे बघा मित्रांनो, या दरीतनं आपण चाललोय. मित्रांनो, समोर जे दिसतंय ते आहे पिंपळगाव जोग धरण. मित्रांनो, तो जो दिसतोय तो आहे हरिश्चंद्रगड.
आणि ते निमगिरी आणि त्याच्याच समोर हनुमंतगड, तो hadsar. मित्रांनो, hadsar या किल्ल्याला जायला तुम्हाला hadsar गावातनं पण जाऊ शकतात, पण ती गजाची वाट आहे जी एकदम डेंजरस आहे. आणि दुसरी जी आहे ती निमगिरीच्या साईडनं, तिकडं हडसरच्या दुसऱ्या साईडला एक गाव आहे, त्या गावातनं आहे, तो इझी रोड आहे. मित्रांनो, तो दुसरा जो रोड आहे तो एकदम व्यवस्थित आहे, पण इकडचा जो रोड आहे तो असा पूर्ण असा प्लेन आहे आणि त्याला असे गज ठोकल्यात, त्याला आपल्याला पकडताना पूर्ण वरपर्यंत जायला लागतं. मित्रांनो, आता आपल्याला हा डोंगर चढायचा आहे. हा आत्ताशी मिळाले पाणी, सुख. चस. मित्रांनो, थोडं वर आल्यावर हे जुन्या काळातल्या पायऱ्या आहेत आणि आता आम्ही आलोय बघा अजून एक दरीतनं आम्ही आलोय. हो, त्या ती जे गाव आहे तिकडं ते धरण आहे, त्याच्या इकडं थोडं एक घर दिसतंय का, ब्ल्यू शेड, तिथून आम्ही इथपर्यंत आलोय चालत. ते पण या डोंगराला असा राऊंड देऊन मग तिथून कडा चढून इकडून असा हा कडा चढून वर आलोय आम्ही. मित्रांनो, हे बघा इथून आलोय आम्ही. बघा अजून रॉक क्लाइम्बिंग करायची आम्हाला. मित्रांनो बघा आता मी कसं देखा का मेरा कमाल. मित्रांनो, अर्धा पॅच खतम. अजून नाही चढलो. एक तर काय म्हणत होता, 4 तास लागतील आम्हाला, 2 तासात आलो आम्ही. आता आम्ही ह्याच्यावर 20 मिनिटात चढणार आहे. मित्रांनो, या रोडवरून आल्यावर आपल्याला इथे एक छोटी गुफेचा मार्ग दिसतो. आता आपण जातो मार्गावर आणि हा जो जातो तो किल्ल्यावर जातो. पहिला आपण इथं चाललोय.
इकडे उघड.
मित्रांनो बघा, हे बघा मित्रांनो, इथे गुफा. ते बघा, ते वर कसं खोदल्यासारखंच वाटते, पण ते नॅचरली बनलंय. मित्रांनो बघा, आता इथे चाललोय. जाताना या सुक्या गवतामुळून पाय खूप सरकतात. हे बघा मित्रांनो, एवढा डेंजरस पण आपल्याला यायचंय. बिना इच्छानी नका येऊ तुम्ही इथं. जर तुमची इच्छा असेल, तुम्हाला इथं यायला कॉन्फिडन्स असेल तर या, कॉन्फिडन्स बिना नका येऊ. वर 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 ती खूप डेंजर. मित्रांनो, एक दोन असे जर तुमची टीम असेल तरच तुम्ही या, तसं येऊ नका. बघा मित्रांनो, मित्रांनो आता हे बघा, आम्ही या मंदिरापाशी आलोय. हे बघा मित्रांनो, आता आम्ही तुम्हाला मागच्या टाक्याने ते नाही दाखवू शकत, का की आता आम्हाला इथं साप दिसला आणि अडचण खूप आहे, म्हणून वर पण साप असू शकतो. एक तर इथं खूप अवघड रोड आहे, म्हणून आम्ही नाही करू शकत. कृपा करून आम्हाला माफ करा. जय शिवाजी, जय भवानी. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, ही व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट जरूर करा. बाय.
मित्रांनो, आता अडकलोय आम्ही जंगलात. आम्हाला कळत नाहीये मेन रोड कुठं गेलाय, म्हणून आता या जंगलात आम्ही वाट काढत चाललोय. काय करायचं तुम्हीच सांगा. मित्रांनो, हा म्हणजे ह्याच्यानंतर जो किल्ला होईल ना, तो माझा 50 नंबरचा किल्ला होईल, का की हा माझा 49 नंबरचा किल्ला आहे. मला ताणलेला.